जय महाराष्ट्र. बाळूमामाच्या नावानं चांगभलं. बोला बोला सर्वांनी ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. काही पण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं. शुभ सायंकाळ सर्वांना. बोला सर्वांनी ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं. शुभ सायंकाळ सर्वांना. बोला. झाला का चहा पाणी सर्वांचा? झाला का चहा पाणी ताई दादांनो, मित्रांनो? शुभ सायंकाळ. काही पण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं. शुभ सायंकाळ सर्वांना. बोला सर्वांनी. बोला बोला सर्वांनी ताई दादांनो, मित्रांनो, बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं. शुभ सायंकाळ सर्वांना. बोला सर्वांनी. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं. शुभ सायंकाळ सर्वांना. बोला सर्वांनी ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं. शुभ सायंकाळ सर्वांना. बोला सर्वांनी ताई दादांनो, मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सायंकाळ. बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं.
बोला बोला सर्वांनी तायदादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं. शुभ सायंकाळ सर्वांना. बोला सर्वांनी. काही पण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सायंकाळ सर्वांना. बोला सर्वांनी. बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं. बोला सर्वांनी. बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं. शुभ सायंकाळ सर्वांना. काही पण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बाळूमामाच्या नावानं चांगभलं. शुभ सायंकाळ सर्वांना. बोला सर्वांनी तायदादा मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बाळूमामाच्या नावानं चांगभलं. शुभ सायंकाळ. बोला बोला सर्वांनी तायदादा मित्रांनो. बोला बोला सर्वांनी तायदादा मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं. शुभ सायंकाळ. काही पण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं. शुभ सायंकाळ सर्वांना. बोला सर्वांनी. बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं. बोला बोला सर्वांनी तायदादा मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. काही पण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. बाळूमामाच्या नावानं चांगभलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांगभलं.
शुभ सायंकाळ सर्वांना ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बाळूमामाच्या नावानं चांगलं. साक्षीताई, जय शिवराय, जय महाराष्ट्र. काही पण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. साक्षीताई, शुभ सायंकाळ. बाळूमामाच्या नावानं चांगलं. झाला का चहा पाणी साक्षीताई? साक्षीताई, चहा पाणी झाला का? कसे आहात साक्षीताई? शुभ सायंकाळ ताई. बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं. शुभ सायंकाळ ताई. बोला बोला सर्वांनी ताई दादा मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बाळूमामाच्या नावानं चांगलं. शुभ सायंकाळ सर्वांना. बोला सर्वांनी. रेंज प्रॉब्लेम येत आहे. साक्षीताई म्हणत आहे बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं. साक्षीताई मध्ये मध्ये गोल फिरत आहे का? साक्षीताई मध्ये मध्ये गोल फिरत आहे का? झाला का चहा पाणी ताई? शुभ सायंकाळ सर्वांना. बोला सर्वांनी. ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बाळूमामाच्या नावानं चांगलं, बाळूमामाच्या नावानं चांगलं. चला आता आपण मंदिरातून बाहेर पडूया, कारण रेंज प्रॉब्लेम येत आहे. दत्ता दादा, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बाळूमामाच्या नावानं चांगलं दादा, बाळूमामाच्या नावानं चांगलं. शुभ सायंकाळ. दत्ता दादा म्हणत आहेत जय बाळूमामा, बाळूमामाच्या नावानं चांगलं दादा. शुभ सायंकाळ. झाला का चहा पाणी दत्ता दादा? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. खूप खूप धन्यवाद दादा.
शेतात आले आता ह्या वेळेला दत्ता दादा? शेतात आलो या वेळेला. दत्ता दादा म्हणत आहेत व्हिडिओ छान आहे तुमचे. खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद दादा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं. दादा, तुमचे चॅनल असेल तर माझ्या व्हिडिओला कमेंट करा. शुभ सायंकाळ सर्वांना. बोला सर्वांनी. केली कमेंट तुम्हाला. ओके दादा, चालेल. खूप खूप धन्यवाद. मला लाईव्ह संपली की रिटर्न करेन संध्याकाळी किंवा सकाळी. ओके. शुभ सायंकाळ सर्वांना. बोला सर्वांनी. पाऊस आहे का दादा? चला आता आपण बाहेर पडूया. मी कोल्हापूरमध्ये राहतो दादा. आरती कुठे आहे? बाळूमामा मंदिरमध्ये दादा. नाईक दादा, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बाळूमामाच्या नावानं चांगलं. दादा, कारगी दादा, दर्शन घ्या. आता आपण जाणार आहोत. दर्शन घ्या नाईक दादा, दर्शन घ्या. आपल्याला आता जायचं आहे, रेंज प्रॉब्लेम येत आहे. शुभ सायंकाळ सर्वांना. बोला सर्वांनी. बोला बोला सर्वांनी. बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं, चिले महाराजांच्या नावानं चांगभलं. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. चला आता दादा मित्रांनो, जाऊया आता आपण.
बोला बोला सर्वांनी ताईदादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. काही पण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी ताईदादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सायंकाळ सर्वांना. बोला सर्वांनी. शुभ सायंकाळ सर्वांना. बोला सर्वांनी. बोला बोला सर्वांनी ताईदादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. काही पण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सायंकाळ सर्वांना. बोला सर्वांनी ताईदादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सायंकाळ सर्वांना. बोला सर्वांनी ताईदादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. काही पण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी ताईदादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सायंकाळ सर्वांना. बोला बोला सर्वांनी ताईदादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. काही पण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. शुभ सायंकाळ सर्वांना. बोला सर्वांनी ताईदादांना मित्रांनो.
झालं का चहा पाणी? दत्ता दादा म्हणत आहेत, कुठं आहे हे मंदिर? कोल्हापुरात आहे दादा. शुभ सायंकाळ. शुभ सायंकाळ सर्वांना. बोला सर्वांनी दादा मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बाळूमाच्या नावानं चांग भलं, बाळूमाच्या नावानं चांग भलं. शुभ सायंकाळ सर्वांना. काही पण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी बाळूमाच्या नावानं चांग भलं. कुठं आहे मम्मा? बोला बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बाळूमाच्या नावानं चांग भलं. काही पण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. शुभ सायंकाळ सर्वांना. बोला सर्वांनी.
अगं कुक्कीनं फोन लावला होता, मी खाली गेलतो.
जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी.
बोला बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. काही पण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी, कसे आहात सर्वजण? ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. काही पण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सायंकाळ सर्वांना. बोला सर्वांनी. शुभ सायंकाळ सर्वांना. बोला सर्वांनी. ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी. काही पण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी. ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सायंकाळ सर्वांना. बोला सर्वांनी, कसे आहात सर्वजण?
नाही सोडतंय रे.